नमस्कार मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत. आपण स्टुडंट पोर्टल जे ओपन करतो, स्टुडंट पोर्टल ओपन करून या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर लॉग इन करून आल्यानंतर अशा प्रकारे आतमध्ये अशा प्रकारचे एक पेज आपल्यासमोर ओपन होतं आणि या ठिकाणी आपणास जो पहिला एक प्रकारे मेनूचा जो बटन दिसत होता, मेनू म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या टॅब होत्या आपल्या, तर त्या टॅब ज्या दिसत नव्हत्या त्या टॅब आता सध्याला या ठिकाणी दिसत नाही. तर तो एरर आहे, तो एरर कसा क्लिअर करायचा किंवा ते मेनू टॅब बोला किंवा मेनू जे आहेत ते रिटर्न कसे आणायचे. आता या ठिकाणी अशा प्रकारे ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे आडवी लाईन आहे त्यामध्ये जे आपल्या शाळेतील क्लासेस असतील ते वर्ग दिसणार आहेत आणि उभी जे जे लाईन आहे त्यामध्ये जे मुलं आहेत, वर्गातील मुलं, ते वर्गातील मुलं या ठिकाणी आपणास दिसत आहेत. या ठिकाणी पिवळ्या कलर चालू शैक्षणिक वर्षातील एकूण कॅटलॉगवरील विद्यार्थी संख्या, नंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो गुलाबी कलरमध्ये आउट ऑफ स्कूल केलेले एकूण विद्यार्थी संख्या आणि जे निळ्या कलरमध्ये दाखवतो ड्रॉप बॉक्स मधील एकूण विद्यार्थी संख्या अशा प्रकारे दाखवतात. आणि यामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो, या लाईनवरती क्लिक केलं तर या वर्गातील पहिलीतील जसे सात आहे किंवा या ठिकाणी दुसरीतील पाच वगैरे अशा प्रकारे जे आहेत ते विद्यार्थी वगैरे संख्या वगैरे आपणास या ठिकाणी दिसून येत. परंतु हा एरर राहतो ते बाकीचे जे काही टॅब आहेत, आधार स्टेटस म्हणा किंवा कोणती विद्यार्थी जे काय ट्रान्सफर रिक्वेस्ट असेल, अप्रुव्हल किंवा जे काय बाकी ज्या गोष्टी आहेत ते करण्यासाठी आपल्याला मेन खूप साऱ्या बांधवांना हा प्रॉब्लेम येतो की ते येत नाही. तर त्यासाठी तो प्रॉब्लेम फिक्स करण्यासाठी काय करायचं आपल्याला, तर या ठिकाणी आपलं गुगल क्रोमचं जे ब्राउझर ब्राउझरमध्ये जाऊन या तीन डॉटवरती जायचे. या तीन डॉटवर गेल्यानंतर या ठिकाणी आपणास सेटिंगवर जायचंय आणि या ठिकाणी सेटिंगवर गेल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो खाली ॲक्सेसिबिलिटी, ॲक्सेस या ठिकाणी आपण पाहू शकतो की ॲक्सेसिबिलिटी वरती या ठिकाणी आपणास क्लिक करायचं आहे. त्यावरती जेव्हा क्लिक करतो त्या त्यावेळेस या ठिकाणी डिफॉल्ट झूम जे आहे ते झूम वरती आपणास या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की झूमचं जे बटन आहे या काही काही मोबाईलमध्ये काही सेटिंगमध्ये या ठिकाणी झूमचं बटन आहे, तर आपण ॲक्सेस ॲक्सेसिबिलिटी मध्ये आल्यानंतर या ठिकाणी show zoom option in main menu अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर make it easier to customize zoom for different site वरती या ठिकाणी आपणास दिसू शकतो. तर यासाठी अशा प्रकारे आपण सेटिंग केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे काही बटन आहे, हे मेन मेनूचं जे बटन आहे ते बटन आपल्याला या ठिकाणी आलेलं या ठिकाणी दिसून येईल. तर या ठिकाणी आपण अशा प्रकारे जे झूमचं बटन आहे ते झूमचं बटन या ठिकाणी आपण पाहू शकतो. ज्यावेळेस आपण तीन डॉटवर क्लिक करतो, new tab, त्यानंतर new incognito tab, history, delete browsing data, downloads, bookmark, recent tab आणि या ठिकाणी झूमचा जो ऑप्शन आहे तो झूमचा ऑप्शन या ठिकाणी आपल्या समोर दिसतो आहे. तर तो झूमचा ऑप्शन आहे त्यावरती आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कमी जास्त करून या ठिकाणी आपण जे काही टॅब आहेत जे ज्या टॅब दिसण्यासाठी आपण या ठिकाणी कमी जास्त करून त्यानुसार ऍडजस्टमेंट करून आपण आपल्या मोबाईलमध्ये जे काही स्टुडंट पोर्टल जे काही हा मेनू जो ऑप्शन दिसत नव्हता आपणास तो मेनू ऑप्शन बार या ठिकाणी दिसायला लागलेला आहे. अशा प्रकारे आपण आतमध्ये जाऊन आपल्या शाळेची जी काही माहिती असेल ती माहिती आपण या ठिकाणी भरू शकतो. तसंच जे काय ते करू शकतो. तर अशा प्रकारे आपण गुगल क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन तीन तीन डॉट तीन तीन डॉट जे दिसतं त्यावर जाऊन खाली यामध्ये झूम ऑप्शन दिसतं, तो झूम ऑप्शन वरती जाऊन आपण अशा प्रकारे जी आहे ते टॅब किंवा मेनूचे बटन ती रिटर्न आणू शकतो. किंवा जर झूम बटन जर यामध्ये दिसत नसेल तर सेटिंगमध्ये या ठिकाणी सगळ्यात शेवटी सेटिंगमध्ये जाऊन ॲक्सेसिबिलिटी वरती येऊन या ठिकाणी कमी जास्त करून हे देखील आपण ते जे आहे ते झूम बटन जे मेनू बटन आहे ते आणू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.